ही गोष्ट सुरू होते तिहार जेलच्या उंच भिंतींमधून, जिथे भारताच्या दोन शत्रूंना फासावर लटकवलं गेलं. पहिलं नाव मकबूल भट्ट, JKLFचा संस्थापक. पाकिस्तानच्या मांडीवर बसून काश्मीर तोडायचं त्याचं स्वप्न होतं. हत्याकांड, घुसखोरी, रक्तपात हाच त्याचा मार्ग होता. 1984ला तिहारमध्ये त्याला फाशी दिली गेली. दुसरं नाव अफजल गुरु, 2001च्या संसदेवरील हल्ल्याचा मास्टरमाइंड. भारतीय लोकशाहीच्या केंद्रस्थानी थेट घाव घातला गेला. सर्वोच्च न्यायालयाने फाशी सुनावली. 2013ला तोही तिहारच्या भूमीत गाडला गेला. पण खरी गोष्ट इथून सुरू होते. आज त्या तिहारच्या भूमीवर अफजल आणि भटच्या कबरी अजूनही आहेत आणि त्या आता कट्टरपंथीयांचं तीर्थस्थान बनले आहेत. तिथं नारा दिला जातो, "अफजल हम शर्मिंदा हैं, तेरे कातिल जिंदा हैं." हा नारा म्हणजे अपमान आहे त्या शहीद जवानांचा, ज्यांनी संसदेचं रक्षण करताना प्राणांची आहुती दिली, त्या निष्पाप कुटुंबाचा, ज्यांचं आयुष्य या दहशतवाद्यांनी उद्ध्वस्त केलं. थोडा विचार करा, जर 26/11चा कसाब मुंबईच्या जेलमध्ये गाडला गेला असता आणि त्याच्या कबरीवर शहीद असं लिहिलं असतं, तर ते तुम्ही आम्ही सहन केलं असतं? मग अफजल आणि मकबूल भटच्या कबरींचा एवढा पुळका का? भारताची लढाई फक्त बंदूक घेणाऱ्या दहशतवाद्यांविरोधात नाही, तर त्या वृत्तीच्या, विचारांच्या विरोधात आहे जो देशद्रोह्यांना नायक बनवण्याची हिंमत दाखवतो. विचार करा.